या इकडं. कुठं कुठं जास्त दुखतंय?
इथं.
हां.
आणि पुरा पाय दुखतो. इथं एका एक जागी जादा दुखत आणि कंबर आणि गुडघे आणि ह्यो हात दुखत.
वर करा बरं याला.
हे वर.
याला वर करा. बस.
हे कमी दुखत, जादा दुखत.
बस, बस. त्यांना सायटिका झालेली उजव्या पायाला. आता आपण ट्रीटमेंट करून घेऊ त्यांची. बस, बस. बस, लूज. खाली झोपा.
ते पायाचं झालतं एकदा, पण त्याला लई दिवस झाले.
काय झालं?
ते नव्हतं का तिथं ते ट्रॅक्टरचं हे पडलं.
हात माग घ्या आजी.
आजी लंगडायचंच बंद झालं. आता किती दुखतंय? किती किती दुखतंय? कमी झालंय ना?
अर्ध, अर्ध.
अर्ध कमी झालंय?
हां.
नक्की झालं का?
हां.
बरं बरं, ठीक आहे. पहा, आजींची सायटिका जी होती त्याला लगेच 50% फरक पडला पहिल्या सेटिंगमध्ये. आता परत चालून दाखवा. पहिलं पहा लंगडत होत्या ना, आता लंगडायचे बंद झाले, सरळ चालायला लागले एकदम. या.
एका पायाला थोडा प्रॉब्लेम.